लक्ष्मण रामभाऊ कबाडे, मौजे सुकळी खुर्द येथील रहिवासी आहे. येथील रहिवासी असून मी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये <clears throat> असं नमूद करण्यात आलेलं आहे की मंदिराच्या पूर्वेच्या बाजूस झालेलं जे बऱ्याच म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण तात्काळ सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब याच्यावर कारवाई करून हे अतिक्रमण मोकळं करून देण्यात यावं, एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे. हे अतिक्रमण तात्काळ न काढल्यास किंवा याच्यावर कारवाई न झाल्यास येत्या 25/1 म्हणजे 25 जानेवारीला मी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहे. जर या प्रकरणावर तात्काळ प्रशासनाने कारवाई जर केली आणि कारवाई करून जर हे झालेलं जे अतिक्रमण आहे, जे मोठ्या प्रमाणामध्ये पुष्कळ अतिक्रमण झालेलं आहे, हे अतिक्रमण जर प्रशासनाने जर काढलं आणि ते अतिक्रमण हे मोकळं करून जर दिलं तर मी उपोषण मागं घेईल आणि अतिक्रमण न काढल्यास या 25 जानेवारीला सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयासमोर मी आमरण उपोषण करेन.